महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून पळालेले चोर अवघ्या काही तासात युनिट 1च्या जाळ्यात. नाशिक शहरामध्ये सतत होत असणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्याच्या दृष्टीने माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले. वर नमूद गुन्ह्यातील आरोपितांची माहिती काढत असताना पोलीस हवालदार 377 प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की एका पांढऱ्या रंगाच्या एक्सिस मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 यावर बसून दोघांनी चेन स्नॅचिंग केली असून ते जाधव संकुल टाउनशिप समोर येणार असल्याची माहिती मिळाल्याने ती माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिल्याने त्यांची सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार शरद सोनवणे, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केल्याने सदर आरोपितांना जाधव संकुल टाउनशिप समोर पांढऱ्या रंगाची एक्सिस मोपेड क्रमांक MH 15 GS 5099 हिचेवरील दोन इसम सोमनाथ हरिश्चंद्र त्रिभुवन, वय 42, राहणार पारखे, यांच्या घरात भाडेकरू, समर्थ हॉस्पिटलच्या बाजूला, जाधव संकुल, अंबड, नाशिक, मलय आरसन मडसामी, वय 36, राहणार सेक्टर नंबर 8, महानगरपालिका शाळेजवळ, CBD Belapur, Navi Mumbai यांना पकडून त्यांच्या ताब्यातून 2,10,000 रुपये किमतीचे 17.200 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, दोन मोबाईल फोन व गुन्हे करतेवेळी वापर केलेली एक्सिस मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला असून आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 223/2024, भारतीय न्याय संहिता कलम 309(4) प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आलाय. नमूद आरोपितांना पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास आडगाव पोलीस ठाणे करीत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.